नमस्ते काकी.
नमस्ते.
काकी, मग आज काय बनवणार?
आज सुशीला, मुरमुऱ्याचा सुशीला.
सुशीला हे काय?
हे मुरमुरे,
अच्छा,
हे आता पंचवीस किलो मुरमुरे आहेत.
ते सुशीला काय भानगड? मी फर्स्ट टाइम असं ऐकलंय की ते एकदम युनिक डिश आहे.
सुशीला मुरमुऱ्यापासून पोह्या टाईप करायचा.
हां हां
त्याला कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाणे.
ओके, जसं पोहे तसं. ओके काकी, तुमचं नाव
माझं नाव स्वाती बाळासाहेब पाटील. मी शुभदा स्वयंसहायता महिला बचत गट, भीमानगर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आणि आपला बचत गट आहे का? अरे वा, ठीक आहे, आता बघूया बनतो का सुशीला.
हम्म, हे पाणी आण, चल. हे भिजवून आणलेले चुरमुरे,
कुरमुरे,
हे मोहरी, हे जिरी,
जिरे,
हा कांदा, हे मिरची, कढीपत्ता. आता हे करायला आम्ही चार महिला आहे.
चार महिला एकदा चार महिला, बाकी महिला कुठे आहे? बाकी कामाला.
बाकीच्या कामाला बाकीच्या.
अरे बापरे,
हे शेंगदाणे हिरवं तर त्या दादांकडे.
का
हे हळद पावडर.
मग हे सोलापूरची डिश आहे काकी.
हो हो हो. एका वेळेला शंभर किलो हलवता येत नाही, त्याच्यामुळं पंचवीस पंचवीस किलो पोहे तयार करतो.
अच्छा अच्छा
असे शंभर किलो पोहे तयार करतो.
अच्छा, लागोपाठ.
हा
हे आपले भिजवलेले कुरमुरे आहे ना?
हा भिजवलेले कुरमुरे.
एक मिनिट.
सुट्ट कर जरासं.
अरे वा, ते काकी येतात,
नाही सगळी आली पाहिजे पोरं.
ते दादा पण आहेत माझ्या तुला आले दादा.
सोडते सिमरन, थांब. हम्म. काय
काकी पूर्ण हेवी झाला आता नाही हे?
हा मीठ, हे कोथिंबीर.
काकी झालं तर पूर्ण हे काकींच्या हातचा.
हो, रेडी झाला सुशीला.
काकी, मग शिनोली जर खायचं असेल तर कुठं कोणाला कॉन्टॅक्ट करावा?
शुभदा स्वयंसहायता महिला बचत गट, भीमानगर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
अच्छा, आपला कॉन्टॅक्ट नंबर
कॉन्टॅक्ट नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट चौऱ्याऐंशी बावन्न चाळीस.
अच्छा, आणि आपला टीम किती मोठी आहे तुम्ही बोललात?
पन्नास लोकांची टीम आहे.
अरे बापरे,
गरमागरम सुशीला तयार.
अरे वा, डायरेक्ट एकदम प्रेमाने इथं काढून दिलं एकदम गरमागरम.
हम्म.
तर टेस्ट करून बघूया. आता मग खातो सुशीला. माझा मित्र पण इथे, शिवम.
हम्म, एकदम सॉफ्ट आहे ते. कुरमुरे भिजवलेत ना, मग सॉफ्ट झालं आणि एकदम टेस्ट आलेला आहे तडक्याचा. पोहेसारखं वाटतं सेम, म्हणजे नवीन कधी खाल्लं आहे, एकदम भारी पण.